नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अध्ययनाचा अर्थ नेमका काय आहे त्या अध्ययनाचा अर्थ पाहिला आणि त्यानंतर आजच्या या व्हिडिओमधून आपण अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप नेमके कशा प्रकारचे आहे, अध्ययन प्रक्रिया कशी घडते किंवा अध्ययनाचे स्वरूप नेमकं काय आहे, नेचर ऑफ लर्निंग कसं आहे, याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण अध्ययन म्हणजे काय, अध्ययनाचा अर्थ बघितला की अध्ययन म्हणजे व्यक्तीच्या वर्तनामध्ये घडून येणारा सुयोग्य आणि अपेक्षित वर्तन बदल होय. हा वर्तन बदल जो आहे हा वर्तन बदल प्रशिक्षण, शिक्षण किंवा अनुभव ग्रहण यांच्या माध्यमातून होत असतो आणि अनुभवाच्या आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून घडून आलेला हा बदल कसा असला पाहिजे तर तो सुयोग्य किंवा चांगल्याच दिशेनं झालेला असला पाहिजे आणि त्याचबरोबर कायमस्वरूपी आणि सुधारणात्मक बदल जर घडून आले तरच त्या प्रक्रियेला आपण अध्ययन असं म्हणतो. आणि मग ही जी अध्ययनाची प्रक्रिया आहे ही अध्ययनाची प्रक्रिया नेमकी कशा प्रकारे चालते किंवा अध्ययनाचं स्वरूप नेमकं कसं आहे हे आपण आता बघूया. तर अध्ययन प्रक्रियेचं जे स्वरूप आहे या स्वरूपाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये साधारणपणे ही अशा पद्धतीनं सायकल आहे किंवा अशा पद्धतीनं हे चक्र आहे की जे चक्र या ध्येयापासून सुरू होतं आणि पुढं अशाच पद्धतीनं परिपक्वतेपर्यंत जातं. म्हणजे अशा पद्धतीनं अध्ययनाचं स्वरूप जे आहे हे अध्ययनाचं स्वरूप आपल्याला या सहा मुद्द्यांच्या माध्यमातून स्पष्ट करता येऊ शकतं. त्याच्यातला पहिला पॉईंट आहे तो म्हणजे ध्येय. म्हणजे अध्ययन घडून येण्यासाठी ध्येय असणं गरजेचं आहे. ध्येयाशिवाय आपलं अध्ययन कधीच घडून येऊ शकणार नाही. म्हणजे ध्येय असेल किंवा उद्दिष्ट असेल, कारण असं म्हटलं जातं की अध्ययन ही ध्येयाप्रत किंवा उद्दिष्टाप्रत साध्याप्रत जाणारी प्रक्रिया आहे. अध्ययन ही ध्येयाप्रत किंवा उद्दिष्टाप्रत जाणारी प्रक्रिया आहे. विना ध्येय, विना हेतू, विना उद्दिष्ट अध्ययन कधीच घडू शकत नाही. म्हणजे जसं आपण आपल्या जीवनामध्ये कोणतंही कार्य करत असतो त्यावेळेस ते कार्य करण्यासाठी आपला काहीतरी हेतू ठरलेला असतो किंवा आपलं काहीतरी ध्येय ठरलेलं असतं. ते ध्येय साध्य करण्यासाठीच आपण अनेक प्रकारचे प्रयत्न जे आहेत ते प्रयत्न करत असतो. किंवा व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गरजा असतात. जसं आपण म्हणतो की व्यक्तीच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण आणि आरोग्य ह्या ज्या पाच मूलभूत गरजा आहेत, या पाच मूलभूत गरजांशिवाय आणखीन गरज असते ती म्हणजे नोकरी किंवा व्यवसाय. आणि या नोकरी व्यवसायासाठी मग व्यक्ती काय करतो की अनेक प्रकारचं शिक्षण घेतो किंवा त्याला ज्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, नोकरी व्यवसाय करायचा आहे, त्या क्षेत्रातलं तो शिक्षण घेण्याचं काम करतो. म्हणजे <clears throat> इथं त्याचं ध्येय ठरलेलं आहे की माझी ही गरज पूर्ण करण्यासाठी मला अशा प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणजे ध्येय किंवा उद्दिष्ट ठरल्याशिवाय तुम्ही त्या ध्येयाकडं वाटचाल करू शकणार नाही. म्हणून असं म्हटलं जातं की कोणतीही कृती ही जर अर्थहीन आणि निष्फळ व्हायची नसेल तर आपल्याला त्या प्रक्रियेसाठी ध्येय ठरवणं गरजेचं आहे. कारण ध्येय ठरवलं नाही तर ती जी कृती आपण करणार आहे ती काय होईल, अर्थहीन होईल किंवा निष्फळ होईल, दिशाहीन होईल, त्याला कुठल्याच प्रकारची दिशा असणार नाही. म्हणजे शिक्षण घेत असताना, शिक्षण घेताना सुद्धा आपलं ध्येय ठरलेलं असतं की ह्या प्रकारचंच मला शिक्षण घ्यायचं आहे किंवा आर्ट्समध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, कॉमर्समध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, सायन्स फॅकल्टीमध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं आहे किंवा शिक्षण घेताना देखील मला फर्स्ट क्लासमध्येच पास व्हायचं आहे, डिस्टिंक्शनमध्येच पास व्हायचं आहे. म्हणजे ध्येय काहीतरी ठरलेलं आहे आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी मग आपण अनेक प्रकारचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न करत असतो. किंवा कोणत्याही प्रकारचं कौशल्य असेल, हे कौशल्य शिकत असताना देखील आपलं ध्येय ठरलेलं आहे. म्हणजे लहानपणी आपल्याला आठवत असेल की आपल्याला सायकल चालवायला येत नसते, मग सायकल चालवायला शिकणं हे आपण ध्येय ठरवतो आणि त्या दृष्टीनं मग सायकल चालवण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजे मग कुठलंही कौशल्य असेल, सायकल चालवणं असेल, पोहणे असेल, कम्प्युटर चालवणं असेल, टायपिंग करणं असेल, अनेक प्रकारची कौशल्य आहेत की जी कौशल्य शिकण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, सुरुवातीला ध्येय ठरलं पाहिजे. कारण हे ध्येयच आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी मदत करत असतं. म्हणून विना हेतू विना ध्येय कोणतीही कृती जर आपण केली तर ती हेतू कधीही यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकत नाही. तशाच पद्धतीनं अध्ययनामध्ये देखील काय गरजेचं आहे, ध्येय ठरलेलं असलं पाहिजे आणि ते ध्येय ठरवूनच अध्ययनाची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया पार पडू शकते. विना हेतू अध्ययन देखील घडू शकत नाही. म्हणून अध्ययनाच्या स्वरूपामध्ये पहिली पायरी जी आहे ती ध्येय आपण ठरवलं पाहिजे. ध्येयाशिवाय आपलं अध्ययन घडून येऊ शकत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे बघा इथं प्रेरणा. म्हणजे अध्ययन घडून येण्यासाठी आणखीन कुठल्या गोष्टीची गरज आहे तर प्रेरणेची गरज असते. कारण व्यक्तिवर्तन घडून येण्यासाठी प्रेरणा ह्या अतिशय महत्त्वाचं कार्य करतात. कोणत्याही प्रकारचं व्यक्तीचं वर्तन घडून येण्यासाठी प्रेरणा गरजेची असते. ती प्रेरणा व्यक्तीला ध्येयापर्यंत वाटचाल करण्यासाठी सतत काय करत असते, उपयुक्त ठरत असते किंवा मदत करत असते. म्हणजे जी प्रेरणा आहे ती प्रेरणाच व्यक्तीला या ध्येयापर्यंत वाटचाल करण्यासाठी, ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी काय करत असते, मदत करत असते. कारण प्रेरणा या मानवी जीवनामधील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपण एखाद्या व्यक्तीला जर प्रेरणा दिली तर त्या प्रेरणेच्या माध्यमातून तो व्यक्ती काही सुद्धा करू शकतो किंवा असाध्य गोष्टसुद्धा साध्य करू शकतो. किंवा आपण अनेक वेळा ज्या प्रेरणा आहेत त्या प्रेरणांमुळंच व्यक्ती अनेक अधिकारी देखील तयार झालेले देखील बघत असतो. म्हणजे समोर आपल्या कशा प्रकारच्या प्रेरणा आहेत त्या प्रेरणा घेऊन आपण तशा पद्धतीनं वाटचाल करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच अध्ययनामध्ये देखील आपल्याला प्रेरणेची फार गरज आहे, कारण प्रेरणा जर आपल्याला मिळाली नाही तर अध्ययनाची प्रक्रिया देखील चांगल्या प्रकारे होऊ शकणार नाही. कारण प्रेरणेमुळेच व्यक्ती साध्याच्या किंवा ध्येयाच्या दिशेने जोरदारपणे प्रयत्न करत असते आणि ही प्रेरणा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये असते. मात्र ही जर अधिक प्रमाणामध्ये देण्याचा आपण प्रयत्न केला तर त्या व्यक्तीचं ध्येय जे आहे ते ध्येय त्याला लवकरात लवकर गाठणं शक्य होतं. या प्रेरणा ज्या आहेत मग त्याच्यामध्ये तुम्ही त्याची स्तुती केली किंवा त्याला पारितोषिकं दिली, बक्षिसं दिली, मग ती बक्षिसं पैशाच्या स्वरूपामध्ये असतील किंवा वस्तूच्या स्वरूपामध्ये असतील, अशा पद्धतीनं जर त्याला प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला तर ती व्यक्ती त्या ध्येयापर्यंत वाटचाल करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहते. म्हणजे वर्गामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण शाळेचा जर विचार केला तर शाळेमध्ये अनेक प्रकारचे पुरस्कार ठेवलेले असतात बघा, की आदर्श विद्यार्थी पुरस्कार, वर्गामध्ये प्रथम आल्यानंतर त्याला पुरस्कार. म्हणजे ह्या पुरस्कार किंवा ही जी बक्षिसे आहेत ही काय आहेत, एकंदरीत प्रेरणाच आहेत. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देत असतात की वर्षभर सातत्यानं मी जर चांगलं वागलो तर मला आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळेल, किंवा वर्गामध्ये मी चांगला अभ्यास करून जर पहिला नंबर आणला तरी पण मला काय मिळेल, बक्षीस मिळेल. आणि ह्या प्रेरणेसाठी मग काही विद्यार्थी ते बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच अध्ययन जे आहे त्यांचं अध्ययन ते चांगलं घडतं प्रेरणा दिल्यामुळं. अनेक वेळा स्तुती असेल, बक्षीस असेल, पारितोषिक असेल किंवा यश असेल, ह्या प्रेरणा जशा कार्य करतात तशाच पद्धतीनं निंदा, शिक्षा किंवा अपयश ह्या विरुद्ध प्रेरणा देखील कार्य करतात. कारण कोणीतरी माझी निंदा करेल किंवा कोणीतरी मला शिक्षा करेल किंवा मला अपयश येईल या भीतीपोटी देखील मनुष्य अधिक चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करतो आणि आपलं यश किंवा ध्येय संपादन करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे प्रेरणा दोन प्रकारच्या आहेत, एक चांगल्या दिशेनं आहेत, दुसऱ्या वाईट दिशेनं आहेत. पण वाईट दिशेनं असणाऱ्या प्रेरणेचा देखील आपण जर चांगला उपयोग करून घेतला तर ध्येय गाठण्यासाठी देखील आपल्याला त्याची चांगलीच मदत होते. म्हणून व्यक्ती जीवनामध्ये प्रेरणा अतिशय महत्त्वाच्या आहेत. अध्ययन घडण्यासाठी प्रेरणेची फार गरज आहे. प्रेरणा असेल तर अध्ययनाची जी प्रक्रिया आहे ती अध्ययनाची प्रक्रिया चांगली घडून येते. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे बघा, तिसरं घटक आहे तो म्हणजे शोधन. शोधन याचा अर्थ आहे प्रयत्न किंवा अचूक प्रयत्न. अचूक प्रयत्न करत राहणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आपलं ध्येय अध्ययन करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी ध्येय ठरलेलं आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळाल्या, पण नुसत्या प्रेरणा मिळून उपयोग नाही, तर ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्नांची गरज असते. प्रयत्न केल्याशिवाय आपलं ध्येय साध्य होऊ शकणार नाही. जसं आपण म्हणतो प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे प्रयत्न जर तुम्ही केला तर परमेश्वरसुद्धा तुम्हाला मिळू शकतो, अशा प्रकारे त्याचा अर्थ आहे. किंवा प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे, म्हणजे तुम्ही वाळूचे कण रगडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामधून तेलसुद्धा गळेल. अशा पद्धतीनं या ज्या काही म्हणी किंवा वाक्य आपल्याकडं प्रचलित आहेत की त्याचा अर्थ एकच आहे की तुम्ही जे काही ठरवलेलं आहे ते गाठण्यासाठी, ध्येय गाठण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण प्रयत्न जर केले नाही तर तुमचं ध्येय साध्य होऊ शकणार नाही किंवा तुमचं उद्दिष्ट साध्य होऊ शकणार नाही, तुमची गरज पूर्ण होऊ शकणार नाही. त्यासाठी प्रेरणेची ज्या पद्धतीनं गरज आहे तसंच प्रयत्न करत राहणं देखील गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस केलेले प्रयत्न मात्र योग्य दिशेनेच असतील किंवा अचूक असतीलच असं नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण अनेक वेळा प्रयत्न करतो पण केलेले प्रयत्न प्रत्येक वेळेस अचूकच असतील नाही. म्हणून त्यासाठी काय आहे, अध्ययन प्रक्रियेमध्ये आपलं ठरलेलं ध्येय गाठण्यासाठी चुकीचे प्रयत्न टाळून अचूक प्रयत्न करणं आणि ध्येय साध्य करणं या गोष्टीला म्हणतात शोधन. चुकीचे प्रयत्न टाळून अचूक प्रयत्न करणं आणि आपलं ध्येय साध्य करणं म्हणजे त्या प्रक्रियेला म्हणतात शोधन. म्हणजे अचूक प्रयत्न झाले पाहिजेत, अचूक प्रयत्न झाले तरच आपलं ध्येय आपल्याला साध्य करता येईल, अन्यथा ते साध्य करता येऊ शकणार नाही. मग कुठल्याही प्रकारचं ज्ञान आत्मसात करण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारचं कौशल्य आत्मसात करण्यासाठी अचूक प्रयत्नांची आपल्याला गरज असते. अचूक प्रयत्न जर आपण केले नाहीत तर ते कौशल्य आपल्याला प्राप्त होऊ शकणार नाही. मग ते कौशल्य एखादं संगीताचं असेल, नाट्याचं असेल, सायकल चालवण्याचा असेल, पोहण्याचा असेल, कम्प्युटर चालवण्याचा असेल, स्वयंपाक करण्याचा असेल किंवा वेगवेगळ्या आणखीन कुठल्याही गोष्टी असतील, क्रीडाविषयक कौशल्य असेल, प्रयोगविषयक कौशल्य असेल, हे सर्व प्रकारचं कौशल्य जे आहे हे कौशल्य संपादन करण्यासाठी आपल्याला अचूक प्रयत्नांची गरज असते की ज्यालाच इथं शोधन असं म्हटलेलं आहे. म्हणजेच अध्ययन प्रक्रियेमध्ये या शोधनाचे देखील फार महत्त्व आहे. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे समायोजन. समायोजन प्रक्रिया देखील या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे. समायोजन याचा अर्थ आहे मिळते जुळते घेणे किंवा परिस्थितीशी जुळवून घेणे. समायोजन म्हणजे परिस्थितीशी जुळवून घेणे आणि या समायोजनाला मानवी जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. कारण मानवी जीवनामध्ये प्रत्येक वेळेस आपल्या मनाप्रमाणेच घडतं असं नाही, तर अनेक वेळा आपल्या मनाप्रमाणे जेव्हा घडत नाही तेव्हा आपल्याला त्या परिस्थितीबरोबर मिळतं जुळतं घ्यावं लागतं. म्हणजेच काय, एकंदरीत आपल्याला आपण असं म्हणू शकतो की जीवन म्हणजेच एक प्रकारचं समायोजनच आहे. Life is adjustment. जीवन म्हणजे समायोजनच आहे. नवीन कौशल्य शिकत असताना, नवीन ज्ञान आत्मसात करत असताना देखील आपल्याला हे समायोजन साधणं गरजेचंच आहे. जसं एखादी नवीन मुलगी लग्न झाल्यानंतर सासरी जेव्हा जाते तेव्हा तिला तिथल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या माहिती नसतात आणि त्या गोष्टी शिकत असताना सुद्धा बघा तिला तिथं फार समायोजन साधण्याची गरज असते. म्हणजे परिस्थितीशी मिळतं जुळतं घेऊनच तिला तिथं राहावं लागतं किंवा तिथं समायोजन साधणंच गरजेचं आहे. समायोजन जर साधता आलं नाही तर मग तो संसार चांगल्या पद्धतीनं टिकू शकत नाही. तसंच अध्ययन घडत असताना देखील आपल्याला समायोजनाची गरज आहे. म्हणजे अध्ययन करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी आपण शिक्षण घ्यायचं आहे, अध्ययन करायचं आहे हे ध्येय ठरलेलं आहे, परंतु माझं महाविद्यालय दूर आहे किंवा 5 किलोमीटर आहे, 10 किलोमीटर आहे आणि मग मला तिथं दररोज जाऊन शिक्षण घ्यायचं आहे, तर अशा वेळेस तुम्हाला तिथं समायोजन साधलंच पाहिजे. मग तुम्ही चालत जाऊ शकता, सायकलचा वापर करून जाऊ शकता, तुमची परिस्थिती चांगली असेल तर मोटरसायकलचा वापर करू शकता किंवा बसचा वापर करू शकता. म्हणजे कॉलेज किंवा महाविद्यालय माझं इथून 10 किलोमीटर आहे माझ्या घरापासून, म्हणून आपण शिक्षण सोडून जमणार नाही. तुम्हाला त्या परिस्थितीशी समायोजन करावं लागेल की चालत जाणं, सायकलवर जाणं, मोटरसायकलवर जाणं किंवा बसनं जाणं, रिक्षानं जाणं यासारखे पर्याय तुम्हाला स्वीकारावे लागतील. त्या परिस्थितीशी बरोबर जुळवून घ्यावं लागेल आणि दररोज महाविद्यालयामध्ये जाऊन तुम्हाला शिक्षण घ्यावं लागेल. म्हणजे अध्ययन करण्यासाठी देखील तसंच समायोजन साधणं गरजेचं आहे. किंवा एखादं क्रीडा कौशल्य मला शिकायचं आहे, क्रिकेट खेळायचं आहे, क्रिकेटचं कौशल्य मला शिकायचं आहे, परंतु ग्राउंड जे आहे ते ग्राउंड माझ्या घराच्या जवळ नाही, फार लांब आहे, दूरवर आहे. मग तुम्हाला तिथं जाण्यासाठी सकाळी लवकर उठलंच पाहिजे, तिथं सायकल किंवा मोटरसायकलचा उपयोग करून तुम्हाला तिथं गेलंच पाहिजे, सराव केलाच पाहिजे. म्हणजे तिथं त्या परिस्थितीशी आपल्याला जुळवून घेतलं पाहिजे. तुम्ही परिस्थितीशी जर जुळवून घेतलं नाही तर तुम्हाला ते कौशल्य आत्मसात करता येणार नाही, म्हणजेच तुमचं अध्ययन आहे ते अध्ययन तिथं घडू शकणार नाही. म्हणून अध्ययन प्रक्रियेमध्ये समायोजन साधता येणं ही देखील अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर पुढील गोष्ट आहे ती म्हणजे उजळणी किंवा त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये सराव असं म्हणू शकतो. उजळणी किंवा सराव म्हणजे एकदा एखादं कौशल्य आपण प्राप्त केलं, एकदा एखादं ज्ञान आपण प्राप्त केलं तर केवळ एकदाच ते घेऊन चालणार नाही, त्याची वारंवार उजळणी करणं गरजेचं आहे, वारंवार सराव करणं गरजेचं आहे, तरच ते कौशल्य आपलं चांगलं प्राप्त होईल किंवा ते कौशल्याचं दृढीकरण होईल, अन्यथा त्याचं दृढीकरण होऊ शकणार नाही. म्हणजे जसं आपण म्हणतो की practice makes a man perfect, practice makes a man perfect म्हणजे जेवढी प्रॅक्टिस, जेवढा सराव तुम्ही कराल तेवढं त्या कौशल्यामध्ये तुम्ही कसं व्हाल, परफेक्ट व्हाल. आणि म्हणून हे परफेक्शन जर आपल्याला यायचं असेल तर तुम्हाला जे कौशल्य आपण शिकतोय, जे ज्ञान आपण घेतोय त्याची उजळणी वारंवार करणं गरजेचं आहे, त्याचा सराव वारंवार करणं गरजेचं आहे. ते सराव जर आपण चांगल्या पद्धतीनं केला, ती उजळणी जर आपण चांगल्या पद्धतीने केली तर ते घेतलेलं ज्ञान किंवा शिकलेलं कौशल्य हे दीर्घकाळ आपल्या स्मरणामध्ये राहू शकतं किंवा दीर्घकाळ ते ज्ञान टिकून राहू शकतं.
जसं बघा, आपण लहानपणी पहिलीला असताना पाढे पाठ केले होते आणि ते पाढे पाठ केलेले आज देखील आपल्याला विचारलं तरी आपल्याला ते पाढे येतात. म्हणजे त्याचा सराव किंवा त्याची उजळणी आपण एवढी केलेली असते की ते आपल्याला कधी पण विचारलं तरी आपण त्याचं आवर्तन करू शकतो किंवा ते पुन्हा पुन्हा म्हणू शकतो. हे का म्हणू शकतो? तर त्या काळी आपल्याला आपल्या शिक्षकांनी त्याची एवढी उजळणी करून घेतली आहे, एवढा सराव करून घेतला आहे की ती गोष्ट आपण विसरूच शकत नाही. किंवा कोणत्याही प्रकारचं कौशल्य असेल, कम्प्युटर चालवण्याचं कौशल्य आहे, एकदा तुम्ही शिकला, त्याची जास्तीत जास्त सराव केला की तुम्ही कधीही त्याच्या कॉम्प्युटरवर बसला चालू करून तर ते तुम्ही विसरणार नाही. गाडी चालवण्याचं कौशल्य, सायकल चालवण्याचं कौशल्य, पोहण्याचं कौशल्य, स्वयंपाक करण्याचं कौशल्य, कोणत्याही प्रकारचं कौशल्य असेल, जर आपण ते एकदा शिकलो आणि त्याचा चांगला सराव, चांगली उजळणी केली तर ते कौशल्य आपण कधीही विसरू शकत नाही. म्हणून अध्ययनामध्ये उजळणीला देखील अतिशय महत्त्व आहे, सरावाला देखील तेवढंच महत्त्व आहे. कारण सरावाच्या माध्यमातून, उजळणीच्या माध्यमातून आपण घेतलेलं ज्ञान किंवा कौशल्य हे अधिक दृढ बनतं आणि दीर्घकाळ आपल्या स्मरणामध्ये राहतं. त्यानंतर शेवटचा पार्ट आहे, शेवटचा भाग आहे तो म्हणजे परिपक्वता. म्हणजे अध्ययनामध्ये परिपक्वता देखील असणं गरजेचे आहे. आता ही परिपक्वता कशाची, तर दोन प्रकारची आहे. एक म्हणजे शारीरिक परिपक्वता आणि दुसरी म्हणजे मानसिक परिपक्वता. म्हणजे शारीरिक परिपक्वता आणि मानसिक परिपक्वता. अध्ययन घडून येण्यासाठी या शारीरिक आणि मानसिक परिपक्वतेची अतिशय गरज असते. म्हणजे अध्ययन घडण्यासाठी आपण शरीरानं पण सुदृढ असलं पाहिजे, शरीरानं पण तयार असलं पाहिजे आणि मनानं पण तयार असलं पाहिजे, तरच तुमचं अध्ययन जे आहे हे अध्ययन चांगलं होईल. लहान बालकांच्या बाबतीत अनेक वेळा ही परिपक्वता फार महत्त्वाची असते, म्हणजे शारीरिक परिपक्वता फार महत्त्वाची असते. म्हणजे आपण नर्सरीला किंवा ज्युनियर KG, senior KGला त्या विद्यार्थ्यांना घालतो, त्यावेळेस बघा त्यांना लिहिण्याचं कौशल्य शिकवलं जातं, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना ते लिहिता येत नाही किंवा त्यांचं अक्षर वाकडं तिकडं जातं, त्यांना लिहिता येऊ शकत नाही. हे का घडतं? कारण लिखाण करण्यासाठी जी शारीरिक परिपक्वता आहे ही परिपक्वता 5व्या 6व्या वर्षीच येऊ शकते. त्याच्या अगोदर तुम्ही तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी त्याला लिहायला शिकवायला लागला तर त्याच्या बोटांचा तेवढा विकासच झालेला नसतो किंवा त्याची शारीरिक पक्वता तेवढी अजून आलेली नसते आणि त्यामुळं त्याला त्या गोष्टी लिखाण करता येऊ शकत नाही किंवा लिहिल्या तरी त्या चांगलं अक्षर येऊ शकत नाही, वाकडं तिकडंच अक्षर येणार, कारण त्याच्या बोटांची तेवढी शारीरिक पक्वता अजून आली नाही. 6व्या वर्षी मग जेव्हा परिपक्वता येईल तिथून पुढं मग त्याचं अक्षर जे आहे ते अक्षर चांगलं आलेलं आपल्याला दिसून येईल. तसंच मानसिक किंवा बौद्धिक पक्वता जी आहे, म्हणजे लहान मुलांची बुद्धिमत्ता आणि मोठ्या मुलांची बुद्धिमत्ता याच्यामध्ये जसा फरक आहे, तशाच पद्धतीनं कुठलीही गोष्ट शिकत असताना किंवा कुठलंही कौशल्य प्राप्त करत असताना, कुठलंही ज्ञान मिळवत असताना शारीरिक पक्वता जशी गरजेची आहे, तशाच पद्धतीनं मानसिक किंवा बौद्धिक परिपक्वता देखील महत्त्वाची आहे. आपल्या बुद्धिमत्तेचा, बुद्धीचा तेवढा विकास झाला पाहिजे, तरच आपल्याला ते ज्ञान आत्मसात होईल, अन्यथा ते ज्ञान आपण आत्मसात करू शकणार नाही. म्हणजेच काय की अध्ययनासाठी शारीरिक आणि मानसिक परिपक्वता देखील अतिशय गरजेची आहे. मॅच्युरिटी आपल्याला तेवढी आलीच पाहिजे. ती मॅच्युरिटी न येता जर त्या गोष्टीला ते ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, कौशल्य शिकवण्याचा प्रयत्न केला, तर तो शिकू शकणार नाही. म्हणून मॅच्युरिटी किंवा परिपक्वता देखील तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजेच काय की अध्ययनाचं स्वरूप जे आहे, हे अध्ययनाचं स्वरूप किंवा अध्ययनाची प्रक्रिया घडण्यासाठी एवढ्या सर्व गोष्टींची गरज असते. त्याला ध्येय ठरवलं पाहिजे. ध्येयाशिवाय अध्ययन घडणार नाही. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी प्रेरणा व्यक्तीला देणं गरजेचं आहे. फक्त प्रेरणा नुसते असून चालणार नाही, तर ध्येय साध्य करण्यासाठी अचूक प्रयत्नांची गरज आहे, शोधनाची गरज आहे, समायोजन साधावं लागेल, परिस्थितीशी मिळतं जुळतं घ्यावं लागेल. ज्या गोष्टी आपण शिकतोय, ज्ञान, कौशल्य, त्याचा वारंवार सराव करावा लागेल, उजळणी करावं लागेल आणि अध्ययनासाठी व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक पक्वतेची गरज असते. त्याशिवाय अध्ययन प्रक्रिया घडून येऊ शकणार नाही. अशा पद्धतीनं ही सायकल आहे की ही सायकल जर आपण पूर्ण केली तर आपलं अध्ययन प्रक्रिया जी आहे ही अध्ययन प्रक्रिया यशस्वीपणे घडल्याशिवाय राहणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप कसे आहे किंवा अध्ययनाची प्रक्रिया कशी घडते याविषयीची माहिती अभ्यासलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.